की चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात.
हा, वा.
की चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात.
हा हा.
की चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात, आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड, तुला मला दुभंगणाऱ्या मनामधल्या भिंती पाड. भूक इवळते दारी, तिला उरली सुरली भाकर वाढ. शिळी पाकीच मागतात रे, शिळी पाकीच मागतात रे, मागतात का दूध भात? आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात. शोभे खातर कुंडी मधल्या झुडपाडांचे किती लाड,
हा.
शोभे खातर कुंडी मधल्या झुडपाडांचे किती लाड.
झाडाची झाड.
वड गेले चंदन गेले, गेली सावली गेलं झाड.
हा हा. हा.
अरे शोभे खातर कुंडी मधल्या झुडपाडांचे किती लाड, वड गेले चंदन गेला, गेली सावली गेलं झाड. दारी अंगणी दरवळणारा झडून गेला पारिजात, दारी अंगणी दरवळणारा झडून गेला पारिजात.
हा. सोडून घ्या. हात.
आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात.
हात.
चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात. कोण कवळ्या सरींमध्ये पेरतो आहे जहर कसा,
हा हा, वा.
की कोण कवळ्या सरींमध्ये पेरतो आहे जहर कसा. उतू जातात विकार अनेक, दुःखालाच बहर कसा.
वा वा वा.
कोण कवळ्या सरींमध्ये पेरतो आहे जहर कसा, उतू जातात विकार अनेक, दुःखालाच बहर कसा.
वा वा. दुःखाला घर. वा वा.
उजेडाचे वारस आपण, अरे लढत राहू दिवस रात.
जबरदस्त.
उजेडाचे वारस आपण, लढत राहू दिवस रात.
क्या बात है, क्या बात, क्या बात,
आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात. चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात. आणि विकृतीचे वार गेले मर्यादेच्या सीमेपार,
हा हा.
विकृतीचे वार गेले मर्यादेच्या सीमेपार, आणि सिंहासनी आरूढ झाले अंधाराचे शिलेदार.
मर्यादेच्या.
क्या बात, क्या बात है,
हा.
विकृतीचे वार गेले मर्यादेच्या सीमेपार, आणि सिंहासनी आरूढ झाले अंधाराचे शिलेदार.
वाह वाह,
अरे आता तरी बोलू आपण कुठवर घुसमट आतल्या आत,
क्या बात है, वाह वाह.
आता तरी बोलू आपण कुठवर घुसमट आतल्या आत. चल येतो का माझ्यासोबत, चल येतो का माझ्यासोबत उजेडाचे गाणे गात. आपण दोघे मिळून करू अंधाराशी दोन हात.